Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी 11वीकरिता कॅप राऊंडकरिता रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांकरता आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी अशी की जे OBC, NT आणि VJNT आणि SBC विद्यार्थी या प्रवर्गातील विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्यांकरिता जी महाज्योती जी आपली प्रशिक्षण संस्था आहे या माध्यमातून आपल्या सर्व विद्यार्थ्यांकरिता टॅबची जी मोफत टॅब आणि मोफत 6 GB data daily ही जी योजना आहे या योजनेच्या संदर्भानं जे अपडेट असणार आहे ते अपडेट आपल्यासमोर सांगतो आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि याच माध्यमातून ही जी योजना आहे ही कधीपर्यंत आहे, लास्ट डेट कधीपर्यंत आहे, प्रश्न जे पडलेले आहेत आपल्या विद्यार्थ्यांना की सर आम्हाला फॉर्म भरता येणार आहे का, तर विद्यार्थी मित्रांनो 6 ते 7 हजार विद्यार्थ्यांना संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना टॅब, मोफत टॅब दिले जातं आणि ऑनलाईन क्लास सुद्धा यावरती दिलं जाते आणि 6 GB data पण या ठिकाणी दिलं जातं. तर मग ही योजना आहे, फॉर्म कधीपासून सुरू झालेला आहे, फॉर्म कधीपर्यंत आहे, डॉक्युमेंट कोणती लागणार आहे, त्या संदर्भाने हे व्हिडिओ आपण बनवत आहे. तत्पूर्वी माझ्या चॅनल आपण पहिल्यांदा आले असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही अपडेट्स असेल आणि त्या मोफत भेटतपर्यंत आपण याला अपडेट आपण देणार आहोत या चॅनलला. आणि व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे आपले जे कॅप राऊंड आहे हे कॅप राऊंड आपल्याला अजून सुरू व्हायचे आहेत आणि पहिली जी फेरी आहे ती पहिली फेरी आपली 26 तारखेनंतर लागणार आहे. आणि ही महाज्योतीचं जे टॅब आहे, महाज्योतीचे टॅबच्या योजनेचा फॉर्म भरणं जे आहे तो 20 तारखेपर्यंतच लास्ट डेट आहे. मग 26 तारखेपासून ही योजना सुरू, 26 तारखेपासून जे आपल्या कॅप राऊंड सुरू होणार आहे आणि ही जी योजना आहे ही लास्ट डेट याची 20 तारीख आहे. तर लक्षात घ्यायचं आहे की जे तुम्ही योजनेचा फॉर्म भरणार आहे त्यामध्ये तुम्हाला बोनाफाईड सर्टिफिकेट किंवा ज्या कॉलेजला तुम्ही ऍडमिशन केले आहे त्याची स्लिप ही डॉक्युमेंट असणं महत्वाचे आहे. पण मग ही डॉक्युमेंट जेव्हापर्यंत तुम्ही ऍडमिशनच करणार नाही तेव्हापर्यंत हे डॉक्युमेंट मिळणार नाही. म्हणजे 26 तारखेनंतर हे तुम्हाला डॉक्युमेंट मिळू शकतात, कारण 26 तारखेला लिस्ट लागणार आहे आणि 3 जुलैपर्यंत ते तुमचं ऍडमिशन प्रोसेस असणार आहे. म्हणजे त्यानंतरच तुम्हाला हे फॉर्म भरता येणार आहे, म्हणजे 27 तारखेपासून तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. पण इकडे तर लास्ट डेट म्हणलेली आहे. मग काही विद्यार्थ्यांनी अर्धा फॉर्म भरून ठेवलेला आहे, ते म्हणत आहेत की सर आम्ही हा फॉर्म असाच ठेवायचा का, तर विद्यार्थी मित्रांनो तो रिजेक्ट फॉर्म होईल. त्यामुळे पहिले ऍडमिशन प्रोसेस होऊ द्या, ऍडमिशन प्रोसेस नंतर तुम्ही फॉर्म भरायचा आहे. आणि राहिला प्रश्न 20 तारीख लास्ट डेटचा, तर नक्कीच 200% मी तुम्हाला सांगतोय की ही जी डेट आहे ही डेट पुन्हा वाढणार आहे समोर. म्हणजे जेव्हापर्यंत तुमचे ऍडमिशनच होणार नाही तेव्हापर्यंत तुम्ही बोनाफाईड ऍडमिशन स्लिप आणणार कुठून, फॉर्म मध्ये ते फिलअप कसे करणार, तुम्ही अपलोड कसं करणार, हा सुद्धा प्रश्न आहे. त्यामुळे ही जी डेट आहे ही डेट पुढे जाणार आहे आणि जे काही जेव्हा जेव्हा तुमचं ज्या वेळेला तुमचं ऍडमिशन आहे त्याच्या दुसऱ्याच दिवशी तुम्ही या टॅबचा फॉर्म भरू शकता. 6 ते 7 हजार विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना टॅब मिळणार आहे आणि त्याचा उपयोग तुम्हाला नीट JEE चे क्लासेस असेल किंवा इतर ज्या काही बाबी असतील आपल्या त्यासाठी तुम्ही ते यूज करू शकता, ज्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील जे काही OBC बांधव आहेत आपले ST बांधव, OBC, NT, VJNT आणि SBC या चार प्रवर्गातील विद्यार्थ्यांना हा टॅबची योजना महाज्योती जी प्रशिक्षण संस्था आहे त्याद्वारे ही दिले जाणार आहे. याचा लाभ आपल्या सर्वांना घ्यायचा आहे. याचा लाभ मिळण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, अधिक माहिती करता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ग्रुपला जे काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे Snehnils Art Of Teaching WhatsApp ग्रुपची आणि टेलिग्राम ग्रुपची, यावरती जॉईन व्हा आणि जे काही तुम्हाला प्रश्न असतील ते प्रश्न सुद्धा या ठिकाणी टाकू शकता. आणि हेच अपडेट आपण आपल्या विद्यार्थ्यांच्या ग्रुपवर टाका, शेअर करा. नंतर इतर जे आपले ग्रुप्स असतील, OBC group असेल, NT group असेल किंवा JNT group असेल किंवा SBC, या ग्रुपला शेअर करा, जेणेकरून विद्यार्थ्यांना ते अपडेट मिळेल आणि विद्यार्थ्यांना दिलासा मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, यासाठीच हे अपडेट होतं. हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.